अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आई राजा उदो उदो. Swami Krupa या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, आता काल विजयादशमी झाली आहे आणि बऱ्याच महिलांचं काही सूतक विटाळ ह्या अडचणींमुळं बऱ्याच महिलांचं हवन, kanyapujan, दुर्गा सप्तशती पाठाचं udyapan, कुळाचार राहिला आहे, तो त्यांनी कधी करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता बघा, सहा तारखेला म्हणजे सोमवारी येत आहे कोजागरी पौर्णिमा. तर कोजागरी पौर्णिमा त्या दिवशी सोमवारी चालू होत आहे बारा वाजून तेवीस मिनिटांनी. तर तर बऱ्याच महिलांना पडलेला प्रश्न दुर्गा सप्तशती पाठाचं udyapan, तर त्या दिवशी आणि ज्या महिलांनी नवरात्रीमध्ये, बऱ्याच महिलांनी नवरात्रीमध्ये खूप छान सेवा केल्या आहेत, कुणी सामूहिक पाठ केले आहेत, कोणी साम सामूहिक श्रीसूक्ताचं पाठ केले आहेत, कोणी सामूहिक कुंकुमार्चन केलं आहे, कोणी सामूहिक हवन केलं आहे. तर बऱ्याच महिलांना जरी केलं असेल तरीसुद्धा प्रत्येक महिलेने कोजागरी पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा कोजा दुर्गा सप्तशती पाठ एक पारायण करायचंच आहे. त्या दिवशी तुमच्या इच्छेनुसार तुम्ही सकाळी सुशोभित होऊन ब्रह्ममुहूर्तामध्ये करू शकता किंवा तुम्ही राहुकाळामध्ये करू शकता, तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. फक्त सात संध्याकाळी करायचं नाही, म्हणजे तुम्ही प्रदोषच्या टायमिंगपर्यंत करू शकता. जास्तीत जास्त राहुकाळामध्ये आणि ब्रह्ममुहूर्तामध्ये सुद्धा केलेला खूप चांगला. तर आता ज्या महिलांच्या ह्या सर्व सेवा बाकी आहेत, हवन, kanyapujan, दुर्गा सप्तशती पाठ, udyapan आणि कुळाचार, तो ह्या सगळ्या सेवा तुम्ही कोजागरी पौर्णिमेला करू शकता. तर कोजागरी पौर्णिमे सहा तारखेला बारा वाजून तेवीस मिनिटांनी चालू होत आहे. त्या दिवशी तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ सकाळी जरी वाचन केलं तरी तुम्ही दुपारी त्याचं udyapan करू शकता. म्हणजे तुमचं वाचन वगैरे झाल्याच्या नंतर devi आईंची आरती वगैरे करून मग तुम्ही जो यथाशक्ती यथाभक्ती तुमच्या घरामध्ये जो तुम्हाला नैवेद्य बनवायचा आहे, समजा पुरणपोळी बनवायची आहे, खीरपुरी बनवायची आहे, फक्त स्वयंपाक बनवताना एवढं लक्षात घ्यायचं की त्या दिवशी कांदा लसूण विरहित स्वयंपाक बनवायचा आहे. आणि तुम्ही सुद्धा पाठ करणार आहेत तर तुम्ही सुद्धा कांदा लसूण त्या दिवशी खायचा नाही, कांदा लसूण त्या दिवशी विरहित जेवण बनवायचं आहे. devi आईंना नैवेद्य वगैरे दाखवून झाला की मग तुमचा जो काही कुळाचार राहिला असेल, समजा आता बऱ्याच घरात पद्धत असते ना घरामध्ये परड्या वगैरे भरायची, तुमच्याकडे जी पद्धत आहे ना ती तुम्ही करा. आमच्या इकडे तर अशी पद्धत असते, कडाकणी वगैरे बनवतात, त्या कडाकणीची माळ devi आईंना अर्पण करतात आणि घरामध्ये त्या परड्या वगैरे आणून त्या परड्या वगैरे भरल्या जातात. म्हणजे आता काही ठिकाणी तळी म्हणतात, आमच्या इकडे परड्या भरणं म्हणतात. किंवा बऱ्याच महिलांच्या घरात अशी पद्धत आहे की शक्तिपीठावरती जाऊन तिथं जे काही तळी वगैरे भरली जाते आणि परत नंतर तळी वगैरे भरून devi आईंची ओटी भरली जाते. devi आईंचा जो काही मानपान असेल, तो मानपान त्यांना केला जातो. बऱ्याच ठिकाणी वेगळी पद्धत आहे, त्या ठिक तशा प्रकारे आपण आपला कुळाचार करावा. ज्या घरात आपल्या म्हणजे आपल्या पूर्वजांना माहीत असतं, आपल्या सासूबाईंना वगैरे, त्या ज्या गोष्टी करतात त्याच गोष्टी करायच्या. आपण आपली नवीन पद्धत काहीतरी मांडायची नाही, कारण कुळाचार हा खूप महत्त्वाचा असतो आणि आपल्या पूर्वजांपासून जो चालत आलाय तोच आपण करावा. असं नाही आहे ये एखाद्या व्हिडिओमध्ये ही माहिती सांगितली मग आपण लगेच ती करायची का, नाही. आपण आधी तो ऐका शांत मनाने आणि आपल्या सासूबाईंकडून जाणून घ्या, आपल्या घरात जी पद्धत आहे ती विचारा आणि त्या पद्धतीने करा. पण ज्या काही ह्या पारायण सेवा वगैरे ज्या असतात त्या तुम्ही करू शकता. कुळाचार तुम्ही तुमच्या घरातल्याप्रमाणे करा. आता त्या दिवशी बऱ्याच महिलांचं हवन राहिलं आहे आणि kanyapujan पण. मग दुर्गा सप्तशती पाठाचं udyapan खूप काही भलं मोठं नसतं, तर त्या दिवशी तुम्ही नैवेद्य वगैरे दाखवून झाल्याच्या नंतर, कुळाचार वगैरे झाल्याच्यानंतर जर तुम्हाला वाटलं एखादी सुवासिनी जेवू घालायची आहे तर तुम्ही सुवासिनी जेवू घाला. तिचा काही जो मानपान सन्मान करायचा आहे, ओटी भरायची आहे ते तुम्ही करू शकता. यथाशक्ती यथाभक्ती तुम्ही तिला काही दक्षिणा वगैरे द्यायची असेल तर तुम्ही ते पण देऊ शकता. आणि त्यांचं दर्शन घेऊन देवी आईला एवढीच प्रार्थना करायची की माझं काही चुकलं असेल देवी आई तर माझ्या चुका तुम्ही पदरात घ्या, मला त्याचे संकेत द्या, माझ्याकडून ह्या गोष्टींची चूक झाली आहे आणि मी ती पुढच्या वेळेस खूप चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करेन, हाच आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या. एवढं बोललं तरी आपण आपल्या ज्या काही चुका झाल्या आहेत त्या देवी आई तुमच्या नक्कीच माफ करेल, ही देवी आईच्या चरणी प्रार्थना. आता त्या दिवशी हवन पण राहिलं आहे, तर हवन <coughs> सॉरी हवन पण राहिलं आहे. हवन कसं करायचं तर तर तुम्हाला हवनची सामग्री वगैरे माहितीच असेल, तुम्ही हवन करतच असाल नेहमी. तर त्या दिवशी हवन दुपारी करायचं नाही, हवन कधीही करताना प्रदोष काळामध्ये करायचं, म्हणजे साडेपाचच्या नंतर तुम्ही हवन करू शकता. मग तुम्ही हवनच्या आधी kanyapujan करू शकता किंवा कोणाला वाटत असेल तिन्ही सांजेला, बघा आपण म्हणतो ना नेहमी आता तिन्ही सांज झाली आहे, लक्ष्मी यायची वेळ झाली आहे, मग त्या त्या टायमिंगमध्ये सुद्धा तुम्ही होम झाल्याच्या नंतर kanyapujan करू शकता. म्हणजेच साडेपाच ते साडेसातच्या मध्ये तुम्ही kanyapujan आणि होम या दोन्ही गोष्टी तुम्ही करू शकता. हवनला काही जास्त वेळ लागत नाही. कोणी दुर्गा सप्तशती पाठाचं हवन करणार असेल तर थोडाफार जास्त वेळ लागेल, तरी पण एक दीड तासामध्ये होऊन जाईल. कोणी स्त्री सुक्ताचं हवन करणार असेल, कोणी सिद्धकुंजिका स्तोत्राचं हवन करणार असेल किंवा तर या राहिलेल्या सेवा आपण सर्व कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करणार आहोत. आणि त्या दिवशी सुद्धा कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री ज्या काही आपल्या पूजा मांडणी असते कोजागिरी पौर्णिमेची, परत नंतर ज्या काही सेवा करायच्या असतात ती पूजा मांडणी कशी करायची, सेवा कोणत्या करायच्या, परत दुसऱ्या दिवशी किंवा त्या त्या दिवशी सत्यनारायण वगैरे पौर्णिमेच्या दिवशी जो करायचा आहे तो कधी करायचा ते सुद्धा आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. काही चुकलं असेल माफ करा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये राहिलेली माहिती नक्कीच बघूया. श्री स्वामी समर्थ.